लातूर शहरातील नाईक चौक भागात संतप्त नागरिकांचा टायर जाळून रस्ता रोको, पोलिसांशी देखील धक्काबुक्की. लातूर शहरातील नाईक चौकात रात्रीच्या सुमारास एका भरधाव वाहनाने एका तरुणीला उडवले. त्यातच त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री पोलिसांना घटनेची माहिती देऊनही पोलिसांनी फक्त वाहन ताब्यात घेतले, मात्र आरोपीला सोडून दिले असा आरोप करत या भागातील नागरिकांनी अचानक लातूर नांदेड महामार्गावरील नाईक चौक येथे मृतदेह अँब्युलन्समध्ये ठेवत रस्ता रोको आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही आणि नाईक चौक भागात गतिरोधक तयार होत नाही तोपर्यंत आंदोलन उठणार नाही असा पवित्रा संतप्त नागरिकांनी घेतला होता.
राजीव गांधी ते गरुड चौकापर्यंत हा बाह्य वळण रस्ता रिंग रोड हा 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 एक मुख्य रस्ता झालेला आहे. अनेक वर्षापासूनचे आम्ही निवेदन वगैरे एस पी साहेब, कलेक्टर साहेब आणि रस्ते विकास महामंडळ ऑफिसला अनेकदा आतापर्यंत आम्ही शंभर ते दीडशे निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवलं जात नाही. या ठिकाणी आतापर्यंत जवळजवळ दीडशे दीडशे ऍक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत, तर शासन या दखल घेतलेले. कालच आमच्या मुलीचं या ठिकाणी भरधाव गाडी येऊन ऍक्सिडेंट करून उडून गेली. त्या गाडीमध्ये दारूचे बॉक्स आणि नशेमध्ये असलेले आवश्यक असे लोक असताना आम्ही पोलीस डिपार्टमेंटला फोन करून सुद्धा आतापर्यंत त्या आरोपीला अटक केले किंवा गाडीला अटक केले याची दखल घेतली. जोपर्यंत आता प्रशासनानं आम्हाला माननीय ॲडिशनल एस पी साहेबांना आम्हाला येऊन शब्द दिला की आम्ही दोन दिवसात या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसून घेऊ, तोपर्यंत दखल घेतल्यामुळे या ठिकाणचा आमचा प्रयत्न हलविण्यात येत आहे. जोपर्यंत स्पीड ब्रेकर होत नाही दोन दिवसात तर या ठिकाणी तिसऱ्या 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 दिवशी या ठिकाणी अजूनही रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
तब्बल दोन तास चाललेल्या या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी घटनास्थळी धाव घेत जबरदस्तीने आंदोलन संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी आक्रोश असलेल्या लोकांनी गोंधळ करायला सुरुवात केली आणि त्यातच पोलिसांसोबत देखील धक्काबुक्की व बाचाबाची झाली. काही वेळ या भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर पोलिसांनी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले.
या ठिकाणी रात्री मध्यरात्री पावणे बाराच्या सुमारास एक अपघात झाला, ज्यामध्ये एक महिला, एक मुलगी मृत्युमुखी पडलेली आहे. त्याबाबत तिच्या नातेवाईकांनी आज या ठिकाणी रास्ता रोको अचानक पोलिसांना न कळवता केलं आणि त्याला उग्र स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला. त्यातून हायवेवर टायर जाळले गेले.
या संदर्भाने पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्यांची समजावणूक काढलेली आहे आणि ज्या रस्त्याच्या अनुषंगाने उपाययोजना आहेत त्या संदर्भात हायवे ऑथॉरिटीची तीन तारखेला डीवायएसपी ऑफिस या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. त्यांच्या बैठकीमधून त्यांना सूचना देऊन तात्काळ या ठिकाणी रिफ्लेक्टर असतील किंवा स्पीड ब्रेकर असतील तर ते तात्काळ लवकरात लवकर लावून घेण्याची कारवाई करत आहोत.
आमदाराच्या घराच्या बाजूचा मुख्य चौक आहे. मोठ्या प्रमाणात आंदोलनामुळे ट्रॅफिक वाहतुकीचा अडथळा निर्माण झालेला आहे. अं, काय प्रशासन होते?
जे आंदोलन करते त्यांनी विचारून आंदोलन करणं अपेक्षित होतं पूर्व परवानगीनं. त्या अनुषंगाने योग्य ती पोलिसांची कारवाई करण्यात येईल.
मद्यधुंद अवस्थेत असलेल्या गाडीने काही उडवलेलं आहे का?
हा,
मद्यधुंद ड्रायव्हिंग करणाऱ्या माणूस
त्याची माहिती पोलीस स्टेशन कडून मी घेतो आणि कळवतो.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
गुन्हा दाखल केलेला आहे, आरोप गुन्हा दाखल केलेला आहे, फेटल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.